बाबळगाव येथे शेतकरी जावऱ्याला चारचाकी भेट. बार्शी तालुक्यातील बाबळगाव येथील शेतकरी अक्षय बाबर यांच्या लग्नात त्यांच्या सासऱ्यांनी त्यांना एक अनोखी भेट दिली आहे. अक्षय यांनी लग्नात कोणताही हुंडा किंवा दागिने स्वीकारण्यास नकार दिला होता. यामुळे खुश होऊन सासऱ्यांनी त्यांना चारचाकी गाडी भेट दिली आहे. अक्षय यांनी लग्नापूर्वीच आपल्या कुटुंबियांना हुंडा न घेण्याचा निर्णय घेतला होता. त्यांच्या या निर्णयाला दोन्हीही कुटुंबांनी पाठिंबा दिला. लग्नात कोणताही हुंडा न घेता साधेपणाने लग्न पार पाडण्यात आले. अक्षय यांच्या सासऱ्यांनी त्यांच्या या निर्णयाचे कौतुक केले. त्यांनी लग्नानंतर अक्षय यांना चारचाकी गाडी भेट दिली. यामुळे अक्षय आणि त्यांच्या कुटुंबियांना आनंद झाला आहे. अक्षय यांच्या या निर्णयाचे तालुक्यात कौतुक होत आहे. अक्षय यांनी समाजासमोर एक आदर्श उदाहरण मांडले आहे. शेतकऱ्यांच्या मुलींनाही समान हक्क मिळायला हवेत याची जाणीव लोकांना झाली आहे. अक्षय यांच्या या निर्णयामुळे इतर शेतकरी कुटुंबांनाही प्रेरणा मिळाली आहे. आपल्या मुलींना शिक्षण देण्यावर आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यावर भर देण्याची गरज आहे, हे अनेकांना जाणवले आहे. अक्षय यांच्यासारख्या तरुणांमुळे समाजात सकारात्मक बदल घडून येत आहेत.
माझं नाव अक्षय संजय बाबर, राहणार बाबळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. 2/5/2024ला माझं लग्न झालं. लग्नामध्ये सासरवाडीकडून म्हणजे आम्ही फक्त मुलगी आणि नारळ घेतले. त्याबद्दल त्यांनी खुश होऊन की हुंडा घेतला नाही म्हणून एक प्रथा असते लग्नात की जेवताना जावयाला टेकन लावायचं, तर त्यांनी टेकनाला फोर व्हीलर गाडी गिफ्ट केलेली आहे.
तुम्ही काम काय करता?
माझा व्यवसाय म्हणजे शेतीच करतो. शेती आहे, 15 एकर शेती आहे. बाकी काय.